डॉक्टर एकनाथ रामराव गबाळे. मी देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, Parbhani येथे न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. आजच्या काळात कोविडशिल्ड वॅक्सिन आणि कोवॅक्सिन यांपैकी कोविडशिल्ड वॅक्सिनमुळे होणाऱ्या दुष्परिणामांबद्दल, जसे की मेंदूत मुळे होणारे पॅरालिसिस आणि हृदयरोग यांचे वाढत्या प्रमाणाबद्दल समाजात खूप जास्ती कुतूहल व्यक्त केले जात आहे. परंतु आपण सर्वांमध्ये ह्या सर्व गोष्टींची खूप भीती आहे की मी कोविडशिल्ड वॅक्सिन घेतलं आहे, आता मला पॅरालिसिस झालं तर काय, मला हृदयरोग झाला तर काय. तर ह्या सर्व गोष्टींच्यासाठी मला अनेक जणांचे फोन येतात. परंतु आपण सर्वांनी ह्या गोष्टींचा विचार न करता ह्या सर्व गोष्टींची लक्षणे, काळजी काय घ्यावी, उपचार पद्धती, तपासण्या ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. तर कोविडशिल्ड वॅक्सिन किंवा कोवॅक्सिन घेतलेल्या काही रुग्णांना नक्कीच या प्रकारची लक्षणे दिसत आहेत, परंतु त्याचा दर अत्यंत कमी आहे किंवा अत्यंत माफक आहे. परंतु ह्या दराकडे किंवा ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष न देता आपण जाणून घेऊयात काय असतात ह्यांची लक्षणे. तर मेंदूमुळे पॅरालिसिस ज्यावेळेस होतो त्यावेळेस हातापायात कमजोरी, चेहरा वाकडा होणे, चालता न येणे, डोकेदुखी, उलट्या होणे, चकरा येणे, इम्बॅलन्स होणे यापैकी काही लक्षणे दिसू शकतात. तसेच हृदयरोगात हृदय छातीत दुखणे, घाम येणे, छातीत धडधड होणे या प्रकारची काही लक्षणे दिसतात. अशी लक्षणे जर का आपल्याला दिसत असतील तर आपण जवळील मेंदूच्या तज्ज्ञांना किंवा हृदयरोग तज्ज्ञांना जाऊन त्वरित भेट द्यावी. त्यावरील डॉक्टर त्यानंतर तुमच्या हृदयाची तपासणीसाठी ECG किंवा 2D echo, मेंदूच्या तपासण्यांसाठी क्लिनिकली तपासण्या करून किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस गरज असली तर MRI किंवा CT स्कॅनच्या तपासण्या करून त्यावर विविध प्रकारच्या रक्त पातळ करण्याची औषधं असतात ते तुम्हाला देतील किंवा ह्यात गरज पडली तर थ्रोम्बोलायसिसचे ऑप्शन्स असतात, स्टेंटिंगचे ऑप्शन्स असतात, हृदयरोगामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीचे ऑप्शन्स असतात, ज्यामुळे तुम्ही पूर्ववत पूर्णपणे बरे होऊ शकता. त्याचप्रकारे हे आजार न होण्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो, तर हे आजार न होण्यासाठी आपण आपला दैनंदिन जीवन हे सुरळीतपणे चालू ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीचा किंवा कोणत्याही गोष्टींचा ताणतणाव घेणे टाळलं पाहिजे. झोप व्यवस्थित वेळेवर घेतली पाहिजे. रोज व्यवस्थित नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. सकस आहाराचे जेवणात समावेश केला पाहिजे. जेवणात तेलकट, तुपकट तसेच अनैसर्गिक गोष्टींचा समावेश कमी केला पाहिजे. याचबरोबर दररोज चालणे, दररोज व्यायाम करणे, योगासनं करणे या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.